नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मराठी भाषा दिन या विषयावर अप्रतिम अशा Marathi चारोळ्या, शायरी. मराठी भाषा दिन. लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, जाहलो खरेच धन्य ऐकतो Marathi. लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, जाहलो खरेच धन्य ऐकतो Marathi. धर्मपंथ जात एक जाणतो Marathi, एवढ्या जगात माय मानतो Marathi. धर्मपंथ जात एक जाणतो Marathi, एवढ्या जगात माय मानतो Marathi. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. आपली शान Marathi, आपला मान Marathi, आपली शान Marathi, आपला मान Marathi, जगण्याचा ध्यास Marathi, महाराष्ट्राचा श्वास Marathi. जगण्याचा ध्यास Marathi, महाराष्ट्राचा श्वास Marathi. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा, समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. कीर्तन भजन ओवी पोवाड्याने माझी Marathi सजली, कीर्तन भजन ओवी पोवाड्याने माझी Marathi सजली. शब्द अलंकाराचा साज लेऊनी माझी Marathi बहरली, शब्द अलंकाराचा साज लेऊनी माझी Marathi बहरली. लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, जाहलो खरेच धन्य ऐकतो Marathi, जाहलो खरेच धन्य ऐकतो Marathi, ऐकतो Marathi. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.